नमस्कार, मी योगेश शेषराव थोरात, राहणार वाकद. आपण शेलगावला अद्रकीसाठी असा एक रिझल्ट घेतलेला आहे, तर आपण शेतकऱ्यांनाच विचारू. नमस्कार सर.
नमस्कार, मी संतोष यादवराव मनगटे, तालुका संतोष यादवराव मनगटे, राहणार शेलगाव, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर येथील शेतकरी असून मी आपल्या विषमुक्त शेती करण्यासाठी आपले जैविक पद्धतीचे प्रोडक्ट वापरून सॉईल केअर आणि सन महाराजा आणि सनगार्ड ह्या तिन्हीचे एकत्रित करून 3 दिवस त्याला भिजत टाकले असून मी ते बियाणे त्याच्यात प्रक्रिया केलेली असून ती आपल्या शेतीमध्ये लागवड केली असे आहे. आणि जे उरलेले जे आहे द्रवण आहे हे ठिबकद्वारे सोडलेले असून मी त्या कुठलंही कीटकनाशक वापरलेलं नाही, कुठलंही खत रासायनिक खत वापरलेलं नसून मी या सॉईल केअर या महाराजा याच्यावर मी हे प्रक्रिया करून आतापर्यंत माझी अद्रक खूप व्यवस्थितपणे स्टंप वगैरे व्यवस्थित आलेले असून मला खूप रिझल्ट भेटलेला असून प्रत्येक शेतकऱ्यांनी हे रिझल्ट वापरू, हे प्रोडक्ट वापरून आणि आपले शेतीची दर्जा सुधारावी.
Yes sir. तुम्ही अद्रकीचे तुमचे म्हणजे पहिल्या अद्रकीमध्ये आणि आताच्या अद्रकीमध्ये काय फरक वाटतो सर?
म्हणजे पहिल्या अद्रकीमध्ये मला म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हा जो स्टम आहे हा निघता वेळेस सळ निघलेला असून कुठलंही त्याला असं पीळ वगैरे नाही आहे आणि सळ स्टम आलेला आहे आणि कोंब पण व्यवस्थित आहे आणि याचे कुठलेही असं सड वगैरे कुठलंही दिसत नाही मला.
Yes. Yes sir. मग सनेज कंपनीचे तुम्ही प्रोडक्ट यूज करताय सर, तर कसं वाटतंय तुम्हाला?
मला म्हणजे प्रोडक्ट खूप छान आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याने हे प्रोडक्ट वापरावे ही मी सर्वांना आग्रहाची विनंती करतोय.
Thank you.